नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. सामाजिक संस्थेच्या वतीने पुण्यातील लोहगाव येथे करण्यात आले दोनशे वृक्षांची लागवड. पुण्यातील लोहगाव येथील शिंदे वडगाव येथे गट नंबर चारशे पंचवीसमध्ये दत्ताश्रम संचालक मारुती जाधव यांच्या वतीने दोनशे वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी सेवानिवृत्त एस पी बजरंग चौगुले तसेच उद्योगपती वाल्मिक जाधव यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी वेगवेगळ्या वनौषधी वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी वृक्षांचे जतन कशा पद्धतीने करावे याबाबतची माहिती वाल्मिक जाधव यांनी उपस्थितांना दिली. या प्रसंगी महेंद्र कदम, गणपत जाधव, सविता जाधव, दत्ता काकडे, किसन कांबळे, मनोहर बांगर, इंद्र पवार, चंद्रकांत पतंगे, हरिभाऊ अजबे, मंगेश कुंभार, राजू पवार, सचिन कोकाटे, बाळू शिंदे इत्यादी उपस्थित होते. यावेळी उपस्थितांचे आभार दत्ता काकडे यांनी मानले. MOVEMENT TV मराठीसाठी छायाताई नानगुडे, पुरंदर.
आज दादांच्या ह्या कार्य कार्याला आम्ही सलाम करतो आणि हे जे काही माहिती भेटली, वनस्पतींची माहिती आणि कोणत्या वनस्पतीपासून कोणते औषधी निर्माण होतात किंवा तयार होतात यांची माहिती दादांनी एकदम तातडीने, शिक्षक असल्यामुळं शिक्षक वर्गात जसे लेक्चर देतात तसं.
आता ही मोठी झाली तर लांबून उन्हाळ्यामध्ये लाल बुंद्याची फळं फुलं आले दिसते. त्या फुलांचा औषध उपयोग होतो. त्या त्याच्या शेंगेमध्ये बी असतं, त्याच्या कृमीनाशी होतात, अंगावरची खाज खरूज नाटक ते कमी होतो. आणि याच्या सालीमुळं शक्तिवर्धक म्हणजे पुरुषांची गेलेली शक्ती सुद्धा ह्यानी परत येते. स्त्रियांचे कंबर दुखणे, पांढरा अंगावर जाणे याच्यावर हे सालीचा उपयोग होतो. पण सालीपेक्षा आम्ही शक्यतो फुलांचाच वापर करतो, कारण साल त्याच्यामध्ये जास्त गुणधर्म आहे. त्यामुळं साल काढून ते झाड मारण्यापेक्षा त्याची फुलांचाच आम्ही वापर करतो. साल नावाचं झाड आहे अर्जुन वृक्ष, तर हे हृदयरोगावर अतिशय चांगलं आहे.
बर.
त्याच्या सा साल जे आहे त्या सालीचं काढा करून घेतला पुनर्नवा अर्जुन साल
याच्या हे सालीचा काय वापर म्हणजे कशासाठी कशासाठी कोणत्या आजारावर चालतं ते?
नाही हृदयरोगावर, हा हृदयरोगावर याचा उपयोग होतो.
हृदय. अच्छा. अच्छा.
शिवाय आमच्या आदिवासी भागामध्ये जर काय कुठं जखम झाली काय झालं तर याची साल उगाळून लावली तर ती जखम ताबडतोब भरते.
हं, हं. बर.
म्हणजे रक्त
आज या ठिकाणी वडगाव शिंदे काकडे गट नंबर चारशे पंचवीस यामध्ये वाघजाई माता वनराई या वनराई यामध्ये वृक्ष लागवड करण्यासाठी जनसे जनसेवा दत्त दत्त आश्रम मारुती जाधव गुरुजी यांच्या मार्फत वृक्ष लागवड करण्यात आली.
वनराई जनसेवा
त्या निमित्ताने या ठिकाणी retire A C P Bajrang Chougule sir व छायाताई नानगुडे मोमेंट टीव्हीच्या संचालक तसेच श्री वाल्मिक जाधव, उद्योगपती चंद्रकांत पतंगे व सविता जाधव, पारंपरिक वृक्ष संवर्धन समितीच्या अध्यक्षा, तसेच महेंद्र कदम यांनी उपस्थिती लावली आणि वृक्ष लागवडीसाठी मदत केली. अजून ही परंपरा इथून पुढील काळात चालू राहावी या अशी मी जाधव गुरुजींना विनंती करतो आणि दादांनी इथं येऊन वृक्ष लागवड केली त्याच्याबद्दल आभार मानतो.
चालत राहील. दादांनी दोन शब्द मनोगत दादांनी दोन शब्द मनोगत द्यावं.
ते आता ते सेपरेट घेतात ना, याच्यात आपण काय.
नाही बोलतील ना दादा दादा.